नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गणपती बाप्पाच्या पूजेसाठी किंवा इतर कोणत्याही पूजेसाठी असा शिरा बनवला जातो आपल्या घरामध्ये. तर आजची रेसिपी नववधूंसाठी किंवा नवशिकींसाठी सगळ्यांसाठीच खूप उपयोगी आहे. तुमच्या माझ्या घरात काय सगळ्यांच्याच घरात हा पदार्थ एकाच पद्धतीने बनवला जातो, पण काही तयार करते वेळेस काही टिप्स आहेत आणि काही गोष्टींची काळजी घेतली तर हा पदार्थ बनवते वेळेस किंवा हा शिरा बनवते वेळेस पहिल्या प्रयत्नातच बाजी माराल तुम्ही. कोणत्याही पूजेसाठी प्रसाद बनवते वेळेस सव्वा या मापाला खूप महत्त्व दिलं जातं. तर मी इथं सव्वा सव्वा मापच घेतलेलं आहे सगळंच. तर बघू शकताय मस्त असा मोकळा सकसकीत रवा तयार झालेला आहे म्हणू शकताय किंवा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे म्हणू शकताय. काही टिप्स आहेत, नक्की फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आता सव्वा या मापाला महत्त्व असल्यामुळं मी सव्वा वाटी किंवा वाटीचा मेजरमेंट घेऊ शकताय किंवा कपाचा घेऊ शकताय. मी इथं कपाचा घेतलेला आहे. सव्वा कप इतकं मी रवा घेतलेला आहे, 1 कप आणि पाव कप. सगळेच पदार्थ आपल्याला मोजून घ्यायचे आहेत किंवा सगळेच जे काय आपण याच्यामध्ये वापरणार आहोत तूप वगैरे ते सव्वा सव्वा कपच घेतलेलं आहे मी. आता एका कढईमध्ये हे रवा काढून देऊया आपण आणि त्याच वाटीमध्ये साखर मोजून घ्यायची आहे. ते साखर पण मी सव्वा कपच घेतलेली आहे. साखर मोजून घेतलेली बाजूला ठेवून देऊया आणि त्याच कपाने आता मी इथं तूप मोजून घेत आहे. वितळवलेलं तूप आहे, तुम्ही वितळवूनच तूप घ्या म्हणजे अंदाज परफेक्ट कळेल आपल्याला. आता हे तूपसुद्धा आपण एका कढईमध्ये रवा ओतून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. सव्वा कप तूप आहे, सव्वा कप रवा आहे, सव्वा कप साखर घेतलेली आहे इथं मी. तर आता याच्यामध्ये सव्वा किलो जर बनवत असाल तर सव्वा सव्वा किलोच घ्या सगळंच प्रमाण तुम्ही. तर आता इथं मी तूप ओतून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 कप पाणी आणि सव्वा कप दूध घालून घेत आहे. तुम्ही सगळंच दूध घातलात तरी चालेल, आपल्याला डबल घ्यायचं आहे, सव्वा कपापेक्षा डबल घ्यायचं आहे म्हणजे आपला शिरा असा फुलून निघेल. तर आता बघू शकताय किंवा रवा फुलून निघेल म्हणू शकताय. तर आता इथं मी सव्वा कप दूध घेत आहे, 1 कप पाणी सव्वा कप दूध घेत आहे, 1 कप आणि पाव कप दूध घेतलेलं आहे मी इथं. आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे किंवा हे मिश्रण उकळवून घ्यायचं आहे. आत्ताच मी गरम करून घेणार नाही कारण आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा सोनेरी रंग येईपर्यंत हे रवा भाजून घ्यायचा आहे या तुपामध्ये. तर अर्धा भाजून झाला की मग आपण दूध गरम करायला ठेवणार आहोत बाजूच्या गॅसवर. तर आता इथं बघू शकताय मस्त असं सतत परतत राहायचं आहे याला. एक 7 ते 8 मिनटं या रवा भाजून घ्यायला लागतील आपल्याला. सोनेरी रंग येईपर्यंत आपला रवा भाजून घेतला की प्रसाद खराब पण होणार नाही, जास्त वेळ टिकून राहील आणि मोकळा असा सकसकीत होतो आणि रवासुद्धा फुलून येतो दुधाचं मिश्रण घातल्याच्या नंतर, दुधाचं आणि पाण्याचं. तर बघू शकताय सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला. नॉनस्टिकची कढई असल्यामुळं खाली करपू शकणार नाही, पण वेगळी दुसरी कढई ठेवलात तर त्याच्यामध्ये करपू शकतं किंवा तळाला लागू शकतं. एक जाड तळाचीच कढई घ्या शक्यतो. आणि आता सतत असं परतत राहायचं आहे आपल्याला याला सोनेरी, हलका सोनेरी रंग येईपर्यंत. आता 1.25 कप रव्याला एक केळी बरोबर मापात बसते आपल्या. तर आत्ताच केळी घालून घ्यायची आहे आपल्याला. रवा भाजते वेळेस अर्धवट रवा भाजला की केळी घालून घ्यायची आहे. नंतर जर तुम्ही केळी टाकला तर त्याचा उग्र वास शिऱ्यामध्ये येऊ शकतो, प्रसादामध्ये येऊ शकतो. मग हे केळी जर आत्ता टाकला तर तुपामध्ये मस्त अशी फ्राय होऊन जाते आणि त्याचा वास पण निघून जातो आणि वाटणारसुद्धा नाही की केळीचा वाससुद्धा येणार नाही याच्यामध्ये आणि केळीसुद्धा टाकली अशी वाटणार नाही याच्यामध्ये खाल्ल्याच्या नंतर. तर बघू शकताय मस्त असं एक 2 ते 3 मिनटं आपल्याला या केळीला रव्यासोबत फ्राय करायचं आहे. कलर आलेला आहे आपल्या रव्याला हलका सोनेरी. तर बघू शकताय मस्त असं केळी आता फ्राय झालेली आहे याच्यामध्ये. चांगली फसफसू द्यायची आहे केळी आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. 1 मिनिट झालेला आहे गॅस बंद करून, कारण गॅस बंद नाही केला आणि त्याच्यामध्ये दुधाचं जे आणि पाण्याचं मिश्रण टाकलं तर सगळं मिश्रण असं फसफसू शकतं आणि जे आपण तूप टाकलेलं आहे याच्यामध्ये ते वाफेच्या ह्याच्याने निघून जातं. तूप अजिबात शिऱ्यामध्ये दिसणार नाही. असं होऊ नये म्हणून इथं मी एक टिप्स सांगत आहे तुम्हाला. तर हे अगोदरच गॅस बंद करून घ्या. एक ते 1.5 मिनटं झाला पाहिजे आणि हलका रवा थंड झालेला पाहिजे. तर याच्यामध्ये हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. सगळंच मी मिश्रण टाकून दिलेलं आहे पाण्याचं आणि दुधाचं आणि आत्ता मी गॅस चालू करून घेत आहे. तर आता गॅस चालू करून 1 ते 1.5 मिनटामध्येच हे मिश्रण घट्ट होईल शिऱ्याचं आपल्या. साखर आपल्याला आत्ताच टाकायची नाही. हलकं मिश्रण घट्ट झालं की मग आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. कमीत कमी एक अर्धा ते 1 मिनटामध्ये लगेच आपलं मिश्रण घट्ट होतं. तर बघू शकताय घट्ट झालेलं आहे मिश्रण. आता या स्टेजला आपण साखर टाकून घेऊया याच्यामध्ये. साखर टाकल्याच्या नंतर थोडंसं मिश्रण आणि त्याच पातळ झाल्याच्या नंतर रवा असा मस्त फुलून येतो.
पातळ होतं
मस्त वाफ काढून घेतलं की मग मस्त असं मिश्रण आपलं घट्टसर पण होतं आणि रवा असा मस्त दाणेदार फुलून येतो.
एकजीव करून घ्यायचा आहे आणि वरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून याला सतत परतत राहायचं आहे. वरती झाकण ठेवूया आणि आता याला वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. अधूनमधून सतत असं परतत राहायचं आहे. बघू शकताय मस्त असा रवा आता फुलत आहे आपला. आणखीन एक 2-3 मिनिटांनी आपल्याला रवा मस्त असा दाणेदार फुलून दिसेल. बघू शकताय मस्त असा रवा आता फुलून आलेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुळशीचे पानंसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुळशीचे पानं प्रसादामध्ये खूप महत्त्व आहे तुळशीच्या पानांना, तर प्रसादामध्ये टाकले जातात. तर मी पण टाकलेला आहे याच्यामध्ये, लास्टला टाकलेला आहे, कारण रंग त्याचा काळपट पडू नये पानांचा म्हणून मी लास्टला टाकलेला आहे. बघू शकताय मस्त असा आता रवा आता रेडी झालेला आहे किंवा शिरा रेडी झालेला आहे प्रसादाचा. मस्त असं आता वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये सर्व करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. कमेंट करा. धन्यवाद.